हॅलो गाईज, आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मीच्या यात्रेत, जी आहे PALGHARची सर्वात मोठी यात्रा. तर आज आपण तीच एक्सप्लोअर करणार आहोत. So let's go. हा इकडनं आहे मंदिरात जाण्याचा रस्ता. अजून गर्दी वाढलेली नाही आहे, इकडनंच बघूया. इकडनं ओटी घेऊन आपण निघूया. ही आता दीदीने ओटी घेतलेली आहे आणि आपण आता दर्शन करण्यासाठी मध्येच जातो. बरेचसे स्टॉल आहेत इकडे, कुठूनही तुम्ही घेऊ शकतात आणि पब्लिकसुद्धा बरीच असते. तर उद्या अष्टमीचा होम असल्यामुळे म्हणजे आता लोक इथे येतील, आराम करतील आणि नंतर उद्याच्या दिवशी इथे मंदिरात दर्शन करण्यासाठी येतील. आपण त्याच्या आदल्या दिवशीच आलेलो आहोत, कारण जास्ती गर्दी बघायला नाही मिळत आपल्याला या दिवशी, म्हणून आजच्या दिवशी आपण लगेच दर्शन करून जाऊया आणि पूर्ण यात्रा फिरूया. म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. हा मंदिर आहे पूर्ण आणि इकडनं आपण पायऱ्यावरून उतरत आहोत. जेव्हा गर्दी असते तेव्हा पूर्ण हे भरलेले असते लाईन. इकडनं 1 2 3 4 5 6 7, ही सातवी लाईन आहे जी आपण आता चालत आहोत. ही सातवी लाईन आहे, म्हणजे एवढी पूर्ण ही भरलेली असते लाईनमध्ये. पण आता गर्दी नाही आहे म्हणून आपल्याला लगेच दर्शन मिळत आहे. आणि इकडे पूजा केली जाते, होम पेटवतात त्या दिवशी. आणि इकडनं आहे हा प्रवेशद्वार मंदिराचा. तर आता आम्ही मंदिरातून दर्शन करून बाहेर निघालेलो आहोत आणि बाहेर निघून थोडेफार तुम्हाला मंदिराचे दर्शन करवतो आणि मग आपण यात्रा फिरायला जाऊया. इकडनं मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला जर नारळ फोडायचे असतील तर इथे फोडण्याची मशीनसुद्धा असते, सुविधा आहे आपल्याला. आणि इकडनं बाहेर जाण्याचा रस्ता. हे मंदिराचा गाभारा आहे आणि आपण इकडनं आता दर्शन करून आलेलो आहोत. अशा आपण आता वर जातो. हे इकडे मध्ये जाण्याचा रस्ता आहे. आणि इथे हवनकुंड पेटवलेलं आहे. बरीचशी इथे लोक आहेत फोटोग्राफी करणारे. आणि तो आहे मंदिर पूर्ण.
इथे हवन कुंड पेटवला जातो आणि ही इमारत पूर्ण दिव्यांनी भरली जाते रात्रीच्या वेळेस. जिकडनं आपण सुरुवातीला गेलेलो इथेच आपल्याला चप्पल काढण्याची पण सुविधा आहे आणि तशी दुकानात पण आहे सुविधा, पण आपण इथे पण काढू शकतो. इथे आपल्याला बरीचशी दुकानं बघायला मिळतात, पेढ्यांची, खेळण्यांची, अशी इथे चिक्कू वगैरे घेऊन बसलेले असतात बरेचसे लोक, फुलं पण घेऊन बसलेले असतात. हे घराचे तोरण आणि इथे मंदिरात जाण्याचा रस्ता आहे, त्यामुळे बरीचशी गर्दी आहे. आणि आपण आता मंदिराच्या बाहेर चालत आहोत. बरीचशी गर्दी आहे तशी, पण आपण गर्दीतूनच निघत आहोत. लाईक दिस आपण आता यात्रेत जात आहोत. मागे आकाश पाळणा दिसतच असेल. इथे टी शर्ट प्रिंटिंगचं काम चालू आहे. अशा प्रकारे आपल्याला तो टी शर्टचे प्रिंटिंग काढून देतोय. इथे आपल्याला बरेचसे गेम्स सुद्धा दिसत आहेत खेळण्यासाठी. बाजूला समोर इथे खेळण्याची दुकानं पण आहेत. तर मित्रांनो, ही जी यात्रा आहे ती 12 तारखेपासून चालू झाली आहे, म्हणजे हनुमान जयंतीपासून चालू झाली आहे. आणि अशा प्रकारे लोक मला डिस्टर्ब करत जात असतात. तर 12 तारखेपासून ही यात्रा चालू झाली आहे, म्हणजे श्री हनुमान जयंतीपासून चालू झाली आहे. ती पुढचे 15 दिवस असणार आहे. सो आपण आता आलेलो आहोत 18 तारखेला. जर आपण आता यात्रा फिरूया आणि पूर्ण यात्रेचा एक्सपिरियन्स घेऊया. तर या यात्रेत 2 पाळणे सुद्धा ॲड झालेले आहेत, तर ते आपण बघायला जाऊया. Let's go. आता या यात्रेत आपल्याला 2 पाळणे एक्स्ट्रा बघायला मिळत आहेत. ते एक तिकडे आहे आणि दुसरा त्या बाजूला मागे आहे. तो जो दिसत आहे हा वाला, तो एक नवीन पाळणा ॲड झालेला आहे. तर तुम्हाला ना मी आधी हा वाला पाळणा दाखवतो. Let's go, आपण जाऊया. ये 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 हे रॅप भाई. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा आहे पटेल सुनामी. तर यामध्ये जाण्यासाठी मला थोडी भीती वाटत आहे, कारण पूर्ण उलटं पुलटं करून टाकतो. पोटातले आतडे जे आहेत ना ते पूर्ण मिक्स होतील, त्यामुळे ना मी जरा जोरात बोलत आहे, कारण मागे जरा लॅप रावलेला आहे. अजून सुरू नाही झालं आहे, सुरू झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आपल्या मागे तिकडे एक सुनामी चालू झालेली आहे. फर्स्ट टाइम मी गेलेलो पण बंद होते, म्हणून आता जात आहेत. सेकंड टाइमला चालू झाले. डेंजर प्रकारे फिरायला लागले ती. आणि इथे पब्लिक खूप आहे, तुम्ही बघण्यासाठी बघू शकता. एवढी सगळी पब्लिक इथे दिसत आहे तुम्हाला, हे फक्त एक सुनामी बघण्यासाठी.
या वर्षी मित्रांनो खूप डेंजर पाळणे आलेले आहेत. हा, सगळ्या पोटातल्या आतड्यात ना ते बाहेर येऊ शकतात. हे बघितलं का, एक सरळ फिरतोय तर दुसरा उलटा फिरत आहे. डेंजर हालत आहे. एक सरळ आणि दुसरा उलटा असा फिरत असतो. आपल्याला या यात्रेमध्ये जे आहेत ते 6 आकाश पाळणे आलेले आहेत आणि 5 बोटी आलेल्या आहेत. एक त्या बाजूला तिकडे दिसत आहेत, 1 2 3, आणखी इकडे 2 पण आहेत. तर इकडे 2 आकाश पाळणे आहेत आणि त्या बाजूला 4 आहेत. इथे लहान मुलांचे स्विमिंग पूल पण आहेत बोटवाले, आणि हे 50 रुपयापासून चालू होतात असे, लहान मुलांसाठी चांगले आहेत. अशा बरेचसे चक्र आहेत, लाईटवाले हेलिकॉप्टर, फिरणारे बाईक, कार. आपल्याला या यात्रेमध्ये एक टेडी सुद्धा बघायला मिळतोय, पण त्यासोबत जाण्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागतात आणि लोकांची गर्दी खूप असल्यामुळे आपण इथे न थांबता आपण पुढे जाऊया. बऱ्याच गोष्टी इथे सेलमध्ये आहेत. 50ला टी शर्ट आणि 100ला पर्स. मित्रांनो आपल्याला इथे म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की पालघरमधली ही सर्वात मोठी यात्रा आहे, तर या यात्रेत आपल्याला म्हणजे घरात वापरणाऱ्या गोष्टी पण बघायला मिळतात. जसं की आपल्याला फुलाचं तोरण बघायला मिळतं, त्या बाजूला तिकडे भांडी आहेत. तर सेल आपल्याला 50 रुपयापासून चालू होत आहेत आणि इकडे मागे बघायला मिळत आहेत, तिकडे चप्पल सुद्धा आहेत आणि इकडे सगळे स्टेशनरी वर्क्स आहेत. जर तुम्ही पालघरमध्ये येऊन महालक्ष्मीची यात्रा जर नाही बघितली तर मग काही बघितलंच नाही आहे तुम्ही. तर तुम्ही लवकरात लवकर इथे येऊ शकता. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण डिटेल्स देईल, ती तुम्ही वाचा. पुढे गेल्यावर पूर्ण व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला डिटेल्स आणखी सांगणार आहे. सो चला आपण पुढे जाऊया.
आपल्याला या यात्रेमध्ये बरेच अशी दुकानं बघायला मिळतात. चप्पल, टेडी सुद्धा आहे तिकडे. बरेचसे लोक खेळणे सुद्धा घेऊन जात असतात. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, मोठी यात्रा असल्या कारणाने इथे बरेचसे लोक घरातल्या वस्तूसुद्धा खरेदी करायला येतात. आपल्याला बोरं वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतात आणि हे बाफलेले शेंगदाणे, सुकलेली बोरं आणि ओली बोरं आहेत काळी. अशा प्रकारे आपल्याला बरीचशी बोरं काय बघायला मिळतात. या कोपऱ्यावर अशी भांडी बघायला मिळत आहेत वेगवेगळी. बऱ्याच अशा गोष्टी आहेत घेण्यासारख्या घरातल्या, पण आपल्याला जास्त घ्यायच्या नाही आहेत. तुम्हाला पोलिसांचा धाक दिसला का? जसे पोलीस आलेत तसे इकडचं रस्त्यावरचं सामान बाजूला काढलं गेलं आहे. मागच्या वर्षीपेक्षा जी आहे ना ती यावर्षी यात्रा खूप मोठी भरलेली आहे, कारण पार्किंगची जी एरिया होती तिकडे सुद्धा पाळणे लावलेले आहेत. पण मागच्या वर्षी मी आलेलो होतो तेव्हा त्या भागात पूर्ण पार्किंग होती आणि यावेळेस मी आलोय तर पाळणे सगळे लावलेले आहेत. त्याचा तो तुम्हाला दाखवायला जातोय. इथे लहान मुलांसाठी बोट आहे आणि तिकडे पण आहे. ही या भागातली मोठी चक्री आहे, डिफरंट कलर्सची. इथे ही बोट आहे आणि त्या बाजूला मौत का कुवा. हा बघा, 4 फुटाचा टेडी आहे पूर्ण. कितीला असेल तर माहिती नाही, पण 4 फूटचा आहे. चालतोय 15 मिनिटापासून पण बाहेरच निघत नाही. थोडी मोठी अशी लाईन आहे, त्यातून कधी निघणार आपण? चला निघाल्यावर सांगतो. हा तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो की ही जी आहे ती पालघरमधली खूप मोठी यात्रा आहे आणि यावेळेस जी आहे ती खूप जास्तीच भरलेली आहे, कारण जी मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं जी पार्किंगची एरिया होती ती आता पाळण्यांसाठी दिलेली आहे आणि आणखी त्यात ॲड झालेले आहेत ती सगळे रस्त्यावरची दुकानं, बरेचशी दुकानं ॲड झालेली आहेत. बऱ्याच जणांनी रस्त्यावर सुद्धा टाकलेत, जे तुम्हाला दाखवलं मी पोलीस आल्यानंतर जे बाजूला हटत होते त्यांनी सुद्धा आणखी टाकलेले आहेत. तर पाळणे पण खूप आलेले आहेत. आकाश पाळणे 6 आलेले आहेत. तर बोटी जी आहेत शिप्स, ड्रॅगन शिप, ते 5 आलेले आहेत. पण मला बसायला भीती वाटते म्हणून मी बसलो नाही, नाहीतर तुम्ही सांगतील की यात्रेत जाऊन कोण बसत नाही असं असते ना, पण माणसाला भीती पण वाटते, त्यामुळे मी बसत नसतो. ठीक आहे, तर आता मी खायला बसलो आहे, पावभाजी मागवली आहे, खाऊया आणि मग निघूया. तशी ही यात्रा जी आहे ती 12 तारखेनंतर 15 दिवस कंटिन्यू आहे. सो त्यामुळे तुम्ही एनी टाईम येऊ शकता या 15 दिवसांमध्ये. येण्यासाठी मी इन्फॉर्मेशन देईलच, पण आधी खाऊया आणि मग सांगतो.
तर मित्रांनो, आपल्याला या यात्रेत येण्यासाठीचे दोन रस्ते आहेत.
माँ, ये सब स्कैम होता है, फ्रॉड होता है।
एक तर तुम्हाला dahanu स्टेशनला यावं लागेल, तिकडनं मग ऑटो रिक्षा किंवा टॅक्सी पकडून तुम्ही येऊ शकता.
कौन बांट रहा है ऐसे न्यूज़ में? एक तो ना आपकी उम्र के लोगों को मुझे बिल्कुल समझ पता है ये स्कैमर्स ना तभी आप लोगों को टारगेट।
आणि दुसरा ऑप्शन म्हणजे डायरेक्ट रोडने येणार असाल तर अहमदाबाद मुंबई हायवे जो आहे त्यामध्येच हा मंदिर लागत असतो.
हाँ हाँ मेरी समझदार माँ, आजकल के टाइम पे ना थोड़ा अवेयर रहना जरूरी है, इसलिए बोल।
गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला मिळेल, त्यानुसार तुम्ही येऊ शकता. लोकेशन जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये पिन करून ठेवेल, सो तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा जर इथे येणार असाल तर.
एक महीना है मेरी माँ, मैं कर लूंगा। आप प्लीज
आणि पालघरकर जे कोणी इथे येऊन गेलेले असतील त्यांनी कमेंटमध्ये आपला एक्सपिरियन्स नक्की शेअर करा, तुम्हाला कशी वाटली यात्रा आणि बाकी सगळ्या गोष्टी. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर नवीन असाल तर.
चलो काम तो हो गया, वरना मैं बहुत लेट है।
83% लोक बघत आहेत पण ते सबस्क्राईब करत नाही आहेत.
आप बताओ, आप फिर अपना कंपनी फोन दे दो, मैं आता हूँ।
लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.